फिनिश्ड. संपलं, संपलं सगळं. अरे दोन वर्ष तू प्रेम करतोयस आणि ही बातमी तुमच्या मातोश्रींना मी द्यायची? संपलं, संपलं. अरे श्रीपाद दांडेकर, सुनंदा दांडेकर, विशाल दांडेकर या समद्विभुज त्रिकोणाची एक बाजू परस्पर निर्णय घेऊन त्रिकोणाचा चौकोन करणार आणि आणि हे गणित मी सोडवायचं?
दादा, किती बोलताय तुम्ही? त्रिकोणाचा कधीतरी चौकोन होणारच होता ना. मग आत्ता षटकोन झाल्यासारखे हातपाय काय गाळताय? शांतपणे विचार करा ना.
तुम्ही अविचार करा आणि मी विचार करू? नो.
दादा प्लीज, तुम्हीच आईला समजावू शकता.
समजावू मी? अरे तुझी ही आई आहे ना सुनंदा दांडेकर, ही व्हिज्युअली जरी श्यामची आई दिसत असली तरी प्रत्यक्षात जमदग्नीची माता आहे, माता. अरे बघतोस काय? पाणी घेऊन ये, घाम फुटलाय मला. काय करणार? कोण आहे? अ? अ? अ?
हे काय असं काय बघताय हिरण्यकश्यपूसारखी जीभ काढून?
मी जीभ नाही काढलेली, मी आ वाचलाय.
का?
कारण तू एवढं लवकर येशील असं वाटलं नव्हतं ना म्हणून.
अच्छा, म्हणजे आनंदाने आवासला.
हो बहुतेक.
हां, तुझा काय असा पाणक्या झालाय?
उकळ्या फुटतायत त्याला.
उकळ्या?
हो, कधी नव्हे नाटकाची दोन तिकीटं काढून आणली ना आपल्यासाठी. बघ उकळ्या. चल चल, उशीर होतोय, उशीर होतोय, चल चल चल, सगळं सांगतो तुला.
अहो पण कुठलं नाटक, कधीचा शो, कुठलं थिएटर, काही सांगाल की नाही? नेहमीच आहे माझं.
Your bill, sir.
तेराशे चोपन्न,
अगं <laughs> सगळ्यांना मोठ्यानं सांगायची काही गरज आहे का?
तेराशे चोपन्न
बिल फक्त आपल्या पुरतंच असतं.
म्हणून एवढं महिन्याचा किराणा.
अगं केला एकदा वर्षातनं खर्च तर काय बिघडतं?
आता आणखी वेळ खर्च करू नका ते पटवण्यात. अकरा वाजलेत, सकाळी उठून मला सगळं करायचं असतं.
ते काय रोजचंच आहे ग. चला अनिलकडे जाऊन छान पान खाऊया.
काय चाललंय काय दांडेकर? हां, आता काय गजरा बांधून मुजरा बघायला जायचंय?
<laughs> आमचा मुजरा आणि गजरा सगळं तुम्हालाच आहे सौ दांडेकर. चला.
बसा बसा जरा बसा बसा.
का ग?
हां, नाटक झालं, मग जेवण, मग आईस्क्रीम, आता पान, सगळी वळणं घेऊन झाली दांडेकर. बोला, काय लपवलं माझ्यापासून?
<laughs> लपवलं काही नाही. <laughs> काय आहे, विशाल नाटकाची तिकडे घेऊन आला ना तेव्हा मला जाणवलं केवढा मोठा झाला नाही तो.
हम्म हम्म मुलं वाढताना सोबत राहिलं ना की असले प्रश्न पडत नाहीत.
हम्म,
झालं मोठा. पुढे
पुढे हेच की शिकला, नोकरीला लागला, आता लग्न व्हायला हवं त्याचं.
हम्म पत्रिका करून घेतली मी, दोन तीन मंडळातही सांगून ठेवले.
त्याच्यासाठी छान गोरी नवरी बघणार आहे मी. ती गव्हाळ बिवाळ आवडत नाही मला.
चला, म्हणजे प्रश्नच मिटला.
म्हणजे
त्यानं मुलगी बघितली आहे, ती गोरीच आहे.
मुलगी बघितली केव्हा?
गेले दोन वर्ष बघतोय तो.
दोन वर्ष?
सुनंदा, हे बघ.
माझी समजूत काढू नका.
अगं माझं ऐक तरी.
नाही नाही, शक्य नाहीये. टाका बाई.
अहो खरं सांगतो, बहिणीचं नाव टाकळाबाई, भावाचं नाव भुजंगराव, माझं नाव रंगराव. लोक काय वाटेल त्या नावाने हाक मारायचं. रंगड्या म्हणायचे, रोंगड्या म्हणायचे, रणगाड्या म्हणायचे. <laughs> एक दिवस नाव बदललं, रँगलर. परांजपेने ठेवलं, भोसल्याने ठेवलं तर बिघडलं कुठे? <laughs>
अहो मग यांचं नाव लिवायच का?
तिचं नाव लीलावती आणि घरात ती एकटीच वाईज म्हणून लिवायज.
Shut up. हा अहो, खरंच अहो कमाल आहे तुमची. नशीब पूजाचं नाव साधच ठेवलं.
ही व्हायच्या आधी वडील गेले म्हणून, नाहीतर हिचं नाव म्हाळसाबाईच ठेवलं असतं. <laughs>
नावाचं ठीक आहे, अहो पण गुण तेच राहिले असते ना. आयुष्यात पहिल्यांदाच विशालने योग्य निर्णय घेतलाय, नाही का हो?
आ? हो हो
आणि विशाल उगाच घाबरत होता.
शी, मी तर आधीच ठरवलं होतं की विशालला सांगायचं, बाबा तुझी बायको तू पसंत कर.
<laughs> हम्म.
आपण ठरवलं स्थळ आणि उद्या काही झालं तर दोष आपल्याला कशाला. पण काही म्हणा, आमच्यातही शोधून सापडणार नाही अशी गुणी मुलगी निवडली हा विशालनी.
<laughs> हो ना. वर पूजा भोसले म्हटल्यावर मी लगेच आमच्या गँगमध्ये सांगून टाकलं, छत्रपतींच्या वंशजांपैकीच आहेत.
छे छे, आमचं काही नातं नाही. हा.
ते एक बरं झालं, मला अजिबात आवडत नाही तर त्या ढाली आणि तलवारी घरात.
क्या बात है, क्या बात है. पूजा, तुझ्या सासूबाईंचा सेन्स ऑफ ह्युमर सॉलिड आहे.
हा, सासूबाई नाही म्हणायचं पूजा मला, आई म्हणायचं. आयुष्यभर मुलगी नसल्याची खंत होती, हिच्यामुळे ती उणी भरून निघणार नाही हो.
काय सिनियर सिटीजन, आज वॉकला एकदम नटून थटून?
वॉकला नाही बाबा, वॉकत वॉकत देशपांड्यांच्या साठीला जायचंय. म्हणजे क्लब मेंबर्सनी ठरवलं होतं तसं.
क्या बात आहे, नाईस आयडिया.
हो, पण तुझ्या आईला पसंत नाहीये, तिला गाडीतून जायचंय.
हो नो, मी आता ट्रॅफिकमधून आलोय.
छे, तुझ्या गाडीतून कोण जाणार?
म्हणजे
सुनबाईच्या गाडीतनं जायचंय तिला.
पूजा इथे येते?
येते, आलीये, आतमध्ये साडी नेसणं चाललंय.
काय?
बस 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 बस. साडी नेसणाऱ्या बायकोला बघण्या इतका भारत अजून रोमॅन्टिक झालेला नाहीये.
<laughs> पण पूजा त्या साठीच्या कार्यक्रमाला येऊन काय करणार आहे?
<laughs> साठीचं निमित्त रे. फायनली तो होणार आहे सौ सुनंदा दांडेकर रचित सुनेचा कौतुक सोहळा.
<laughs>
चला हो, तयार होत आम्ही.
अरे वा.
<laughs>
आई बघा ना.
अजिबात लक्ष देऊ नकोस त्याच्याकडे, छान दिसतेस.
नाही नाही, दिसते छान. तिथे जाऊन सुटली नाही म्हणजे मिळवली. सवय नाहीये तिला.
होईल सवय, काहीतरी उगीच. चल ग, चला हो, बसलाय काय, चला.
हो हो, चला चला चला.
तू नाही येतेस?
हम्म, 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 हम्म.
अगं चल ग लवकर.
हम्म, छा छा, हळू हळू हळू. <laughs>
अगं विशालला विचारलंस ना?
हो, मी विचारलं त्याला. किशोर, चला आई.
एक मिनिट एक मिनिट. साने वहिनी, अहो साने वहिनी, साने.
काय हो?
अहो येताय ना?
कुठे?
अहो असं काय करताय, देशपांडेची साठी नाही का?
अहो हे आत्ताच आलेत ना, चहा घेऊन निघू.
अहो मग आम्ही थांबतो ना.
नाही तुम्ही निघा, तुमच्यासोबत गेस्टही आहेत ना?
गेस्ट नाही साने वहिनी, होणारी सून आहे.
अरे वा, अभिनंदन. काय नाव?
पूजा भोसले.
भोसले म्हणजे आपल्यातली नाही, मराठाच ना? लव्ह मॅरेज वाटत.
हो, एम बी ए झालीये. टी सी एस मध्ये चाळीस हजार रुपये पगार आहे, फॉर्टी थाउजंड.
चाळीस हजार?
मग हिने गाडी आणली म्हणूनच विचारलं, येताय ना?
अच्छा, हिची गाडी आहे का?
हो, इनोवा आहे. घरात आणखी दोन गाड्या आहेत इम्पोर्टेड.
श्रीमंत स्थळ दिसतंय.
मला मनाची श्रीमंती आवडली. बघा ना, तयार असतील तर चला बरोबर.
छे हो, त्यांना अजून वेळ लागेल, तुम्ही निघा ना.
बरं, भेटूया मग हॉलवर.
बरं बरं,
चला हो. अरे एसी चालू कर रे, गरम होत आहे ना.
हो ना.
चल रे लवकर, डेक लाव रे. हिंदी गाणी आहेत ना? हा. अगं बाई, थंडीच वाजायला लागली नाही?
अहो
काय
केवढ्याची असते हो इनोवा?
ऐकलंस तर फिट येईल. चल आत चल.